बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेससह महाविकास आघाडीचा मानहानीकारक पराभव झाला. जिल्ह्यातील 10 पैकी 9 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर चंदगडमध्ये भाजपशी सख्य असलेल्या शिवाजी पाटील यांनी बाजी मारली. त्यामुळे एक प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यातील 10ही जागांवर महायुतीचा दणदणीत विजय झाला. त्यातून दोन्ही काँग्रेसचं पानिपत झालं असून आमदार सतेज पाटील गटाला मोठा हादरा बसलाय. करवीर मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत चुरस होती, तर अन्य 9 जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकीय समीकरणाची पूर्ण फेरमांडणी झाली आहे.
विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात महायुतीनं बाजी मारली आणि कोल्हापूर जिल्ह्यानं महायुतीला पुरेपूर साथ दिली. जिल्ह्यातील 10 पैकी 10 जागा महायुतीला मिळाल्यात. चंदगडमध्ये अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील विजयी झालेत. पण शिवाजी पाटील हे भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू शिलेदार मानले जातात. त्यामुळे शिवाजी पाटील महायुतीचाच घटक असतील यात शंका नाही. शिरोळ मतदारसंघातून राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी झालेत. त्यांची उमेदवारी राजर्षी शाहू आघाडीकडून असली तरी यड्रावकर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील आहेत. त्यामुळे यड्रावकरांचा विजय महायुतीचं संख्याबळ वाढवणारा आहे. शिरोळमधील निवडणुकीच्या निकालामध्ये शेतकरी संघटनेचे उल्हास पाटील तिसऱ्या क्रमांकावर गेलेत. त्यामुळे खासदार राजू शेट्टी यांना आता आत्मचिंतन करावंच लागेल. हातकणंगलेमधून जनसुराज्याच्या अशोकराव माने यांनी या निवडणुकीत विजयी मुसंडी मारली आहे. विद्यमान आमदार राजूबाबा आवळे आणि माजी आमदार सुजित मिणचेकर या दोघांनाही मागे टाकून माने यांनी खणखणीत विजय मिळवलाय. त्यामुळे जनसुराज्याचे सर्वेसर्वा विनय कोरे यांची कॉलर टाईट झाली आहे. इचलकरंजीत राहुल आवाडे यांनी तर एकतर्फी विजय मिळवत भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सार्थक करून दाखवलं. तर panhala शाहूवाडीमध्ये नेहमीप्रमाणे पारंपरिक लढत पाहायला मिळालीच, पण त्यातही आमदार विनय कोरे यांनी स्लो बट स्टेडी कामगिरी करत विजय खेचून आणला. Kolhapur उत्तरमध्ये सुरुवातीला एकतर्फी लढत वाटत असली तरी राजेश लाटकर यांनी चांगलीच झुंज दिली. पण अपेक्षेप्रमाणे माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी बाजी मारली आणि एकनाथ शिंदे गटाला बळ दिलं. तर Kolhapur दक्षिणमध्ये भाजपच्या अमल mahadik यांनी काँग्रेसच्या ऋतुराज पाटील यांचा धुवा उडवला. त्यातून mahadik गटानं पाटील गटाला कात्रजचा रस्ता दाखवला. सर्वाधिक चर्चा असलेल्या कागलमध्ये हसन मुश्रीफ यांनी समरजितसिंह घाटगे यांचा पराभव केला. दोन पक्ष, दोन आघाड्या आणि दोन गटातील या लढतीमध्ये मुश्रीफ यांना अपेक्षेइतकं लीड मिळालं नसलं तरी मुश्रीफांनी विजय संपादन करून डबल हॅट्रिक साधली आहे. सलग 6 वेळा एकाच मतदारसंघातून निवडून येण्याचा विक्रम मुश्रीफ यांनी प्रस्थापित केलाय. राधानगरीत आमदार प्रकाश आबिटकर यांनी सुद्धा विजयाची हॅट्रिक केली आणि विरोधकांची तोंड गप्प केली. AY Patil यांना मिळालेल्या मतापेक्षा थोड्याफार जास्त मतांचं लीड घेऊन आबिटकर विजयी झाले. त्यामुळं AY Patil यांची मतं KP पाटलांच्या पराभवाला कारणीभूत ठरली असं म्हणता येईल.
करवीर विधानसभा मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत चुरस रंगली. माजी आमदार चंद्रदीप नरके विजयी होणार असं दिसत असतानाच काँग्रेसच्या राहुल पाटील यांनी लीड तोडायला सुरुवात केली आणि अखेरच्या फेरीपर्यंत करवीरची लढत रंगली. पण जो जीता वही सिकंदर या उक्तीनुसार चंद्रदीप नरके यांनी विजय खेचून आणला. जिल्ह्यातील विधानसभेच्या 10ही जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आल्यामुळं जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा सर्व निवडणुकांमध्ये आता भाजप आणि महायुतीकडून तिकीट मिळावं यासाठी इच्छुकांची धडपड असणार आहे. एकूणच 2024ची विधानसभेची निवडणूक Kolhapur जिल्ह्यातील राजकारणाची फेरमांडणी करणारी निवडणूक ठरली आहे.